गुजरातमध्ये नुकत्याच पार पडलेल्या 15व्या राष्ट्रीय लंगडी स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाने चमकदार कामगिरी करत तिसरं स्थान पटकावलंय. कुमार वेदांत कांगणे याच्या कुशल नेतृत्वाखाली खेळलेल्या महाराष्ट्र संघाने हे यश मिळवलंय, ज्यामुळे राज्याचं नाव उंचावलंय. या स्पर्धेत कल्याण डोंबिवली लंगडी संघातील कुमार वेदांत कांगणे, कुमार लकी यादव आणि कुमार सुदर्शन पर्वत या खेळाडूंनी विशेष लक्षवेधी प्रदर्शन केलं. महाराष्ट्राच्या संघाने स्पर्धेची सुरुवात दमदार केली. त्यांनी पहिल्या सामन्यात हरियाणा संघाला तर दुसऱ्या सामन्यात उत्तर प्रदेश संघाला मोठ्या फरकानं पराभूत केलं. केरळ सोबतचा तिसरा सामना अटीतटीचा झाला, पण महाराष्ट्र संघाने तोही 2-1 गुणांनी जिंकला. उपांत्य फेरीतील सामना तेलंगणा संघासोबत अत्यंत चुरशीचा ठरला, मात्र केवळ एका गुणाच्या फरकाने महाराष्ट्राला 3-2 अशा पराभवाला सामोरं जावं लागलं. या स्पर्धेत गुजरात संघाने विजेतेपद पटकावलं तर तेलंगणा संघ उपविजेता ठरला. कुमार वेदांत कांगणेच्या नेतृत्वाखाली सर्वच खेळाडूंनी जिद्दीने खेळत महाराष्ट्राला कांस्य पदक मिळवून दिलं. या अष्टपैलू कामगिरीबद्दल संघाचं सर्वत्र कौतुक होतंय.